हिवाळा सुरू होताच त्वचा एकदम कोरडी, खरखरीत आणि निस्तेज दिसू लागते. ओठ फाटतात आणि चेहऱ्यावरची चमक कमी होते. जर तुम्हाला या थंडीत अशा कोणत्याही समस्येचा सामना करायचा नसेल तर आजचा हा व्हिडिओ पूर्ण आणि लक्षपूर्वक पहा, कारण आज मी तुम्हाला 5 असे सोपे उपाय सांगणार आहे जे तुमच्या त्वचेला आतून पोषण देतील, त्वचा हायड्रेट करतील आणि कोणत्याही केमिकलशिवाय किंवा महागड्या क्रीमशिवाय कोरडी त्वचेची समस्या मुळापासून बरी करतील. चला तर मग पहिल्या उपायाने सुरुवात करूया, जो दूध आणि मध यापासून बनणारा एक अद्भुत मॉइश्चर मास्क आहे. होय, केवळ 2 घटकांनी बनलेला हा साधा उपाय कोरडेपणा, निस्तेजपणा आणि खरखरीत त्वचेचे पॅचेस मुळापासून ठीक करतो. दुधामध्ये नैसर्गिक फॅट आणि प्रोटीन असतात, जे त्वचेत खोलवर प्रवेश करून आतून पोषण देतात. त्याचबरोबर यात लॅक्टिक ॲसिड देखील असते, जे एक सौम्य एक्सफोलिएटर आहे आणि त्वचेच्या पृष्ठभागावरील मृत पेशी काढून टाकून त्यांच्या जागी ताज्या पेशी आणते. यामुळे तुमची त्वचा अधिक चमकदार दिसते. मधाबद्दल बोलायचं झाल्यास ते एक नैसर्गिक ह्युमेक्टंट आहे. ह्युमेक्टंट म्हणजे त्वचेतील आर्द्रता वाढवणारी गोष्ट. जेव्हा या दोन गोष्टी एकत्र मिसळतात तेव्हा त्या एकमेकांना अतिशय सुंदरपणे संतुलित करतात. बस 1 चमचा फुल फॅट असलेलं कच्चं दूध घ्या आणि त्यात 1 चमचा मध मिसळा आणि ते व्यवस्थित मिक्स करा. आता हे मिश्रण तुम्ही तुमच्या चेहरा, हात, कोपर, मान आणि शरीरावर जिथे जिथे तुम्हाला जास्त कोरडेपणा जाणवतो तिथे लावा आणि 15 मिनिटांनंतर अगदी हलक्या कोमट पाण्याने धुवून टाका. यानंतर तुम्ही मॉइश्चर टिकवून ठेवण्यासाठी हलके मॉइश्चरायझर किंवा थोडं नारळ तेल लावू शकता. हा उपाय तुम्ही हिवाळ्यात रोज वापरू शकता आणि जर तुमची त्वचा वर्षभर कोरडी राहत असेल तर तुम्ही हा उपाय आठवड्यातून 2 ते 3 वेळा 12ही महिने करू शकता. दुसरा उपाय आहे नारळाचे तेल. मित्रांनो, नारळाचे तेल हे एक अत्यंत शक्तिशाली नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे. हे तुमच्या त्वचेला फक्त वरवरची कोमलता देत नाही, तर त्वचेचा बॅरियर आतून दुरुस्त करते. यात लॉरिक ॲसिड, कॅप्रिक ॲसिड आणि कॅप्रिलिक ॲसिड सारखे मध्यम शृंखला फॅटी ॲसिड आढळतात, जे त्वचेवर एक पातळ थर तयार करतात. यामुळे त्वचेतील नमी तिथेच बंद राहते. नारळाच्या तेलात व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट्स देखील असतात, जे त्वचेच्या छोट्या छोट्या भेगा दुरुस्त करतात आणि थंड वाऱ्यामुळे होणारी जळजळ कमी करतात. पेट्रोलियम आधारित क्रीम्स फक्त त्वचेच्या वरच्या थरावरच राहतात, तर हे नारळाचे तेल त्वचेच्या आतपर्यंत शोषले जाते आणि तिथे गमावलेली नमी परत आणून तिला मऊ बनवते. मित्रांनो, जर तुम्हाला नारळाचे तेल त्वचेवर लावण्यासाठी वापरायचे असेल तर तुम्ही नेहमी कोल्ड प्रेस्ड नारळ तेलच वापरावे, साधं नाही. बस थोडंसं तेल घ्या, त्याला हलकंसं गरम करून विरघळवून घ्या आणि त्यानंतर झोपण्यापूर्वी अंघोळ करून लगेच आपल्या संपूर्ण शरीरावर लावा. हलक्या हातांनी संपूर्ण त्वचेवर मालिश करा, जेणेकरून ते चांगले शोषले जाईल आणि मग ते रात्रभर तसेच राहू द्या. सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा तुम्हाला तुमची त्वचा एकदम मऊ आणि छान जाणवेल. आता सकाळी फक्त हलक्या कोमट पाण्याने आपले शरीर धुवा. साबण लावण्याची गरज नाही, कारण तुम्ही रात्री आधीच अंघोळ केली आहे. मित्रांनो, नारळ तेल लावताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की जर तुम्हाला पुरळांची समस्या जास्त असेल तर ते चेहऱ्यावर लावणं टाळावं आणि ते नेहमी स्वच्छ त्वचेवरच लावावं, धूळ किंवा मेकअपवर नाही. म्हणूनच मी तुम्हाला सांगितले होते की रात्री झोपण्यापूर्वी अंघोळ करून मगच ते लावावे, अंघोळ न करता ते वापरू नका.
आता तिसऱ्या उपायाबद्दल बोलूया, जो आहे कोरफड आणि ग्लिसरीनचं मिश्रण. मित्रांनो, हा उपाय त्या लोकांसाठी उत्तम आहे ज्यांची त्वचा हिवाळ्यात खूप जास्त कोरडी, संवेदनशील किंवा सहजपणे चिडचिडी होते. कोरफड आणि ग्लिसरीन हे दोन्ही हायड्रेटिंग ह्युमेक्टंट्स आहेत. म्हणजे हे दोन्ही हवेतून आणि त्वचेच्या खोल थरातून ओलावा खेचून वरच्या पृष्ठभागावर आणतात, ज्यामुळे त्वचा हायड्रेटेड आणि भरलेली दिसते, छान वाटते. यासाठी तुम्ही कोरफडीच्या रोपाचं एक पान तोडून घ्या आणि त्याला लांबीच्या दिशेने मधून कापून वरचा हिरवा थर काढून टाका आणि आतलं पारदर्शक जेल घ्या. ताजं कोरफड जेल तुमच्या त्वचेसाठी सर्वात उत्तम असतं. पण जर तुमच्याकडे हे रोप नसेल आणि तुम्ही ते बाजारातून घेऊ शकत नसाल, तर तुम्ही जे कोणतेही उत्पादन बाजारातून घेत असाल ते 99% शुद्ध कोरफड जेल आहे याची खात्री करा. तर 2 चमचे ताजं कोरफड जेल घ्या आणि त्यात 1 चमचा शुद्ध ग्लिसरीन मिसळा आणि हा लेप आपल्या चेहऱ्यावर आणि मानेवर लावा आणि हवे असल्यास हात आणि कोपरांवर किंवा जिथे जास्त कोरडेपणा आहे तिथेही लावू शकता. हे 20 मिनिटांसाठी तसेच राहू द्या आणि 20 मिनिटांनंतर अगदी हलक्या कोमट पाण्याने धुवून टाका. तुम्ही हा उपाय दिवसाआड लावू शकता. रात्री झोपताना लावणे सर्वात चांगले असते, कारण त्यावेळी आपल्या त्वचेची दुरुस्ती प्रक्रिया सक्रिय असते. हे मिश्रण फक्त एका आठवड्यासाठी दिवसाआड वापरल्याने तुम्हाला जाणवेल की त्वचा झटपट हायड्रेटेड आणि मऊ वाटत आहे. त्वचेतील ताण आणि खाज कमी होईल आणि बारीक रेषा देखील कमी होऊ लागतील. चौथा उपाय अत्यंत सोपा आहे, मलाई. होय, मलाई हा एक शक्तिशाली नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे जो तुमच्या त्वचेला कोमलता आणि पोषण दोन्ही देतो. हिवाळ्यामध्ये जेव्हा आर्द्रता कमी होते आणि त्वचेचा नैसर्गिक तेल अडथळा कमजोर पडतो, तेव्हा मलाई त्या कमतरतेला नैसर्गिकरित्या पूर्ण करते. मलाईतील दूध फॅट, ट्रायग्लिसराइड्स आणि फॉस्फोलिपिड्स त्वचेच्या संरक्षक अडथळ्याची दुरुस्ती करतात आणि त्वचेवर एक संरक्षक थर तयार करतात जो नमीला अडकवून ठेवतो आणि तुम्हाला दीर्घकाळ कोरडेपणापासून वाचवतो. एवढंच नव्हे तर मलाईमध्ये केझिन आणि व्हे प्रोटीन्स देखील असतात, जे त्वचेच्या पेशींच्या पुनर्निर्माणात मदत करतात आणि त्यातील कॅल्शियम त्वचेची घट्टपणा कायम ठेवतो. बस, ताजी मलाई घ्या आणि ती तुमच्या चेहऱ्यावर, मानेवर आणि हातांवर लावून सॉफ्ट गोलाकार गतीत 5 मिनिटे मालिश करा. त्यानंतर 10 मिनिटांसाठी तसंच राहू द्या, जेणेकरून पोषक तत्वे चांगले शोषले जातील आणि मग कोमट पाण्याने धुवून टाका. आणि हो, यानंतर लगेच साबण किंवा क्लिन्झर वापरू नका. मलाई फाटलेल्या ओठांसाठी देखील खूप प्रभावी असते. जर तुमचे ओठ हिवाळ्यात खूप जास्त कोरडे होत असतील किंवा लिप बाम लावूनही फरक पडत नसेल, तर एकदा रात्री झोपण्यापूर्वी थोडीशी मलाई आपल्या ओठांवर लावून हलकीशी मालिश करा आणि त्यानंतर ती रात्रभर तशीच राहू द्या. तुम्ही पाहाल की तुमचे ओठ सकाळी एकदम फुलाप्रमाणे मऊ आणि मुलायम होतील. पाचवा आणि शेवटचा उपाय आहे केळं आणि मध मास्क. हा उपाय एक हायड्रेटिंग ग्लो बूस्टर आहे जो झटपट ओलावा आणि कोमलता आणतो. केळ्यामध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम मोठ्या प्रमाणात असतात आणि हे मिनरल्स त्वचेमध्ये पाणी टिकवून ठेवण्यास मदत करतात. खरं तर केळ्यामध्ये नैसर्गिक एन्झाईम देखील असतात, जे कोणत्याही जळजळीशिवाय मृत पेशींना वितळवून टाकतात, ज्यामुळे तुमची त्वचा मऊ आणि चमकदार दिसते. आणि मधाबद्दल मी तुम्हाला आधीच सांगितले आहे की ते एक नैसर्गिक ह्युमेक्टंट आहे, जे तुमच्या त्वचेला दीर्घकाळ टिकणारी कोमलता देते. तर तुम्ही अर्धे पिकलेले केळं घ्या आणि त्याला आधी चांगले मॅश करा. जेव्हा केळ्याची एक गुळगुळीत पेस्ट तयार होईल, तेव्हा त्यात 1 चमचा मध मिसळा आणि हा लेप तुमच्या चेहऱ्यावर, मानेवर आणि कोरड्या भागांवर लावा.
त्यानंतर 15 मिनिटे वाट पहा आणि मग कोमट पाण्याने धुवून टाका. जर तुम्ही हा पॅक मित्रांनो आठवड्यातून 2 ते 3 वेळा वापरला तर तुम्हाला दिसेल की यामुळे कोरडेपणा आणि पपडी निघणे नाहीसे होते. त्वचा नैसर्गिकरित्या चमकू लागते. बारीक रेषा आणि चेहऱ्यावर होणारा ताण किंवा खाज देखील कमी होते आणि त्वचा हायड्रेटेड आणि निरोगी जाणवते. तर मित्रांनो, हिवाळ्याच्या हंगामात या 5 उपायांपैकी कोणतेही एक किंवा 2 उपाय तुम्ही नक्की करून पहा. मला खात्री आहे की तुम्हाला याचा खूप फायदा होईल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांसह शेअर करा. जर तुम्हाला अजून अशाच नैसर्गिक सौंदर्य उपायांबद्दल जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. तुमचे प्रश्न आणि अनुभव खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया लवकरच एका नवीन आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा आणि हसत राहा.